नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर IGNITE Academy च्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. नगर परिषद भरतीच्या कर निर्धारण आणि प्रशासकीय अधिकारी गट क तर या पदाविषयीची एक नवीन अपडेट आलेली आहे. तर काही उमेदवारांना आता नियुक्ती मिळणार आहे. तर हे कोणते उमेदवार असणार आहे, काय अपडेट आहे, याच्या संबंधीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आगामी काळात तलाठी, नगर परिषद यांच्या मार्फत एक मोठी भरती जी आहे तर ती येणार आहे. तलाठीची तर नुकतीच महसूल मंत्र्यांकडून घोषणा पण करण्यात आलेली. तर विद्यार्थ्यांच्या मागणी खातीर आपण लाईव्ह स्वरूपाची बॅच जी आहे तर ती सुरू केलेली खास तुमच्यासाठी. या बॅचला एनरोल करण्यासाठी IGNITE Academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. तसेच हा नंबर आहे, याला देखील तुम्ही कॉल करू शकतात. आणि one triple nine plus G S T एवढी याची आपण शुल्क ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आणखी तुम्हाला एक्स्ट्रा टेन पर्सेंट ऑफ मिळू शकतं जर तुम्ही याच्यात जी एम टेन हा कोड यूज केला तर. ठीक आहे, बघूया नेमकी काय अपडेट आहे. बघा, महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीस, महाराष्ट्र नगर परिषद कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी सेवा गट क भाग दोन अतिरिक्त अंतिम निवड सूची म्हणजे प्रतीक्षा यादी उमेदवारांना नामनिर्देशनाने तात्पुरता नियुक्ती देण्याबाबत. म्हणजेच काय की वेटिंग मधील जे उमेदवार होते तर त्यांना आता नियुक्ती भेटलेली आहे, कारण की वरती जे सिलेक्ट झाले असेल त्यांच्यापैकी कोणी जॉईन केलं नसेल किंवा कोणी रिजेक्ट झालं असेल. तर बघा, सोळा जुलैची Latest Update आहे. बघा, सोळा जुलै दोन हजार पंचवीस ची ही Latest Update आपण म्हणू शकतो. ठीक आहे, तर इथे एक ना त्यांनी एक घटनाक्रम दिलेला आहे, तो फार एक महत्वपूर्ण घटनाक्रम आहे. बघा, अकरा जुलै दोन हजार तेवीस ला जाहिरात आली. त्याच्यानंतर ऑक्टोबरमध्ये याच्या पंचवीस ते सत्तावीस ऑक्टोबर या दरम्यान जे आहे याच्या परीक्षा झाल्या. त्याच्यानंतर पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी याची एक जे आहे संवर्गणी आहे प्राप्त किती गुण मिळाले ते जाहीर करण्यात आले. त्याच्यानंतर दहा जून दोन हजार चोवीस रोजी याचा निकाल जाहीर करण्यात आला. त्यानंतर अंतिम निवड सूची परीक्षा पडताळणी अंतर्गत हे एकोणावीस सप्टेंबर आणि चोवीस सप्टेंबर रोजी हे जे आहेत तर ते घोषित करण्यात आले. आता त्या अंतर्गत त्यांनी काय केलं की उमेदवारांना बोलवलं की तुम्ही या, परंतु काय झालं की खूप सारे उमेदवार हे आलेच नाही. मे बी त्यांचं दुसरीकडे सिलेक्शन झालं असेल किंवा कागद पडताळच्या पडताळणी असेल. तर म्हणून आता त्यांनी काय केलेलं आहे की वेटिंग लिस्ट मधील त्यांनी काय केलेलं आहे, उमेदवारांना बोलवलेलं आहे की त्यांना आता जॉईनिंग दिलेलं आहे, ते पुढे लिस्ट दिलेली आहे आणि त्यांचा जेव्हापासून ते जॉईनिंग होतील दोन दिवस दोन वर्षापर्यंतचा त्यांचा प्रोबेशन पिरियड जो आहे तर तो लागू होणार आहे, अशी पण त्यांनी माहिती दिलेली. बघा, इथं तीस दिवसांची मुदत दिलेली आहे की उमेदवारांना आदेशाच्या दिनांकाच्या तीस दिवसांच्या आत रुजू व्हायचं आहे. तीस दिवस हे फार महत्वाचे तुम्हाला तिथं. बघा, चारित्र्य आणि पूर्व चारित्र्य पडताळणी पण जे आहे तर तुमची होणार आहे, वैद्यकीय तपासणी, तसेच जे समांतर आरक्षणाचे लाभार्थी आहेत, पदवीधर असेल, भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त असेल, तर यांना मूळ कागदपत्र मूळ प्रमाणपत्र सादर करायचं ओरिजिनल, ते पुढे चेकही होतं.
बघा आता इथं महत्वपूर्ण गोष्ट दिली बघा, नवनियुक्त उमेदवारांनी म्हणजे जेव्हा जॉईनिंग होते तर तेव्हा काय लागतं नेमकं बघा, त्यांच्या शैक्षणिक पात्रता, जन्मतारीख, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, समांतर आरक्षण इत्यादी बाबींची मूळ प्रमाणपत्र त्यांच्या साक्षांकित प्रती पदावर रुजू झाल्यापासून सात दिवसांच्या आत संबंधित जिल्हा सह आयुक्त यांच्याकडे उपलब्ध करून द्यायचे आहेत. म्हणजे तुमचे सर्व डॉक्युमेंट्स त्यांना जे आहे तर ते उपलब्ध करून द्यायचे आहे. त्याच्यानंतर तुमचा एक कोर्स पण होणार आहे, पायाभूत प्रशिक्षण कोर्स, ज्याला फाउंडेशन कोर्स म्हणतात, तो ट्रेनिंगचा पार्ट आहे, तर तो पण तुम्हाला पूर्ण करणं तिथं बंधनकारक असणार आहे. बघा कोणत्या उमेदवारांची निवड झाली इथं दिलेले बघा, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी ही श्रेणी गट क ची श्रेणीच आहे. बघा तीन श्रेणी असतात, एक असतं अ, एक असतं ब आणि एक असतं क श्रेणीतील. क श्रेणीचा आहे कारण की याचं वेतन पण एस टेन आहे, एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे सातव्या वेतन आयोगानुसार. तर यांना आता जॉईनिंग मिळाली. आता हे यांच्यावर आहे बघा, इथे वेगवेगळी नावं दिलीत बघा, इथं तर तीन फिमेल आहेत आणि तीन इथं मेल आहेत, प्रत्येकाची कॅटेगरी आहे आणि त्यांना कोणतं दिलेलं बघा, place of appointment municipal council or नगरपंचायत कोणतं दिलेलं बघा, पालघर, मोहोळ, कुंदळवाडी, करमाळा, वाशिम आणि बीसी. तर हे आपल्याला जे आहे तर ते एवढ्या जागा दिसतात तिथं त्यांना जॉईनिंग करायची. मे बी आता फॉर एक्झाम्पल एखादा म्हणेल मला चंद्रपूर नाही करायची तर तो नाही जाणार, ती जागा पुन्हा रिकामी राहील आणि पुन्हा नवीन उमेदवारांना जे आहे तर ते या जागेवर जे आहे तर ती संधी मिळू शकते. तरी आपण संपूर्ण माहिती जी आहे तर ते जाणून घेतली. नगर परिषदेविषयी आणखी आपण काही व्हिडिओ बनवले, जसं की नगर परिषदेमध्ये सध्या कर निर्धारण पदाच्या रिक्त पदांची आकडेवारी किती, तसेच कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी याची तयारी करत असाल तर त्याची पात्रता, पगार, प्रमोशन याच्याविषयी माहिती देणारा संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर जे आहे तर तो बनवलेला आहे. आणि सरळ सेवेची लाईव्ह बॅच जे आहे तर ते आपली सुरू होत आहे, तर त्याला तुम्ही नक्की एनरोल जे आहे तर ते करायचं आहे. त्यासोबतच IGNITE Academy आपले अक्रॉस the section दर्जेदार कोर्सेस लॉन्च केलेले आहे, जसं की युपीएससी एमपीएससीचा जे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे तर त्याचे कोर्सेस सुरू केलेले. आगामी काळात कृषी विभागाच्या माध्यमातून कृषी विद्यापीठामधून जे आहे तर ते कृषी सहाय्यक असेल किंवा बाकीच्या पदांसाठी जाहिरात येणार आहे, म्हणजे ती पण एक भरती येणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही आपलं इग्नाइट ॲग्रिकॉस नावाचं युट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून ठेवा. बँकिंगच्या परीक्षा दरवर्षी फिक्स टाइम टेबलनुसार होत असतात, तर त्याच्यासाठी पण आपण कोर्सेस जे आहेत तर ते लॉन्च केलेले. या सर्व कोर्सेसमध्ये जर G M ten code use केला तर कुठल्याही कोर्सवर तुम्हाला फ्लॅट टेन पर्सेंट ऑफ मिळू शकतो. कोर्सेसला जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं प्लॅटफॉर्म तुम्ही जॉईन करा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.